बनवायला जेवढी सोपी तेवढीच खायला देखील खूपच मस्त आणि तितकीच पौष्टिक. हं, आज आपण पाहणार आहोत उपवासाची अगदी झटपट होणारी थाळी म्हणू शकता तुम्ही, आणि ती पण आहे काकडीपासून. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काकडी घ्यायची आहे. या ठिकाणी मी एकच काकडी घेतली आहे, बऱ्यापैकी मोठी होती म्हणून, आणि त्याची स्किन काढून घेणार आहे, कारण या काकडीची स्किन खूप मोठी आहे, त्यामुळे मी काढून घेत आहे इथे. आणि छान असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत काकडीचे आपल्याला. या ठिकाणी आज आपण दोन प्रकारे काकडीची भाजी कशी करता येईल हे बघणार आहोत. पहिल्यांदा आपण सुकी भाजी बनवून घेणार आहोत आणि त्याच्याचपासून पातळ ग्रेव्हीवाली भाजी कशी बनवता येईल हे देखील पाहणार आहोत. एकदा काकडी चिरून झाली की मग इकडे मी कढई ठेवलेली होती गॅसवरती आणि इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तूपही वापरू शकता, पण मी इथं कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. आणि मस्त असं चवीप्रमाणे लाल तिखट, बारीक चिरलेली काकडीही इथं मिक्स करून घ्यायची आहे. आणि चवीप्रमाणे मीठ, हे एकत्र मस्त मिक्स करून घ्या आणि ह्याला अगदी हलकंसं शिजायला ठेवायचं आहे काकडीला. म्हणू शकता तीन चार मिनटं अगदी छानशी अशी शिजू द्यायची आहे. हलकीशी शिजली की मग आपल्याला ह्याच्यात अगदी बारीक किसलेला जो खोबरं असतं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक असं दाण्याचा कूट आहे तो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही काकडी हलकीशी शिजलेली आहे, पूर्ण शिजलेली नाहीये, हलकीशी शिजलेली आहे. मग आता यात मी हा जो खोबऱ्याचा किस केलेला होता तो देखील मिक्स करून घेत आहे आणि दाण्यांचा कूट छान असं मिक्स करून झालं की पुन्हा आपल्याला छान असं शिजून द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं लागतात साधारणपणे. काकडी आहे ती लवकर शिजते. एकदा शिजली की मग नंतर आपल्याला यातली सुकी भाजी आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं सुकी भाजी काढून घेत आहे, कारण सुकी भाजी तर तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
आता आपल्याला या राहिलेल्या भाजीपासूनच पातळ भाजी कशी करायची ते बघतोय आपण. तर इथं मस्त असं उकळलेलं गरम पाणी आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं पाणी तुम्ही इथं मिक्स करून घेऊ शकता. आणि अगदीच खूपच पातळ झाली तर पुन्हा तुम्ही दाण्याचा कूट किंवा खोबऱ्याचा किस घालून ग्रेव्ही बनवू शकता, अशी थिक अशी ग्रे-, ग्रेव्ही. थोडीशी उकळी आणून द्यायची याला छान असं, म्हणजे एक जीव होतं सगळं हा मसाला वगैरे. आणि अर्थात आपल्याला नुसतं आपण इथं पाणी वापरलेलं होतं तर चवीप्रमाणे अगदी थोडंसं आपल्याला इथं मीठही घालून घ्यायचं आहे. चला, भाजी तर तयार झाली. पुढची गोष्ट म्हणजे भाकरी. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला भाकरीसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाकरीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं भगर, राजगिरा आणि साबुदाणा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भगरीला धुवून देखील घेऊ शकता, पण धुवून वाळवणं वगैरे त्या खूप मोठी प्रोसिजर आहे. आपल्याला इथं झटपट होणारी अशी गोष्ट पा-, करायची आहे. तर मी या ठिकाणी भगर थोडंसं हलक्याशा कपड्याने अशी पुसून घेतलेली होती आणि आता आपल्याला ह्याला छान हलकंसं गरम करायचं आहे. खूप भाजून नाही घ्यायचं, खूप असं कडक असं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला छान दळलं जाईल म्हणून. तर या ठिकाणी असं प्रमाण आहे, एक किलो भगर असेल तर त्याच्या निम्मा राजगिरा आणि, अ, अगदी साधारणपणे म्हणू शकता तुम्ही शंभर, शंभर ग्रॅम साबुदाणा म्हणू शकता अशा वेळेला. तर या ठिकाणी मी दोन वाट्या भगर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने राजगिरा घेतलेला आहे आणि अगदी बारकीशी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. भगर देखील तुम्ही बघू शकता झटपट भाजून झालेली आहे आणि आता त्याच कढईत आपल्याला राजगिरा देखील भाजून घ्यायचा आहे. राजगिऱ्याच्या लाया देखील घरी बनवता येतात, माहिती आहेत का तुम्हाला? आपण त्याच्याही रेसिपी लवकरच पाहणार आहोत. राजगिऱ्याच्या लाह्या कशा ब-, बनवायच्या घरी आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या रेसिपी लवकरच घेऊन येत आहे तुमची. राजगिरा भाजता भाजता बघू शकता तुम्ही त्याच्या लाह्याही तयार व्हायला लागल्यात, पण आपल्याला इथे लाह्या तयार करायच्या नाहीये, त्यामुळे राजगिरा आता मी काढून घेत आहे. आणि आता त्याच कढईत आपल्याला साबुदाणा देखील भाजून घ्यायचा आहे. त्यालाही फार भाजायची गरज नाहीये, हलकासा गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा यासाठी की छान असं एक चिकटपणा येतो भाकरीला, म्हणून साबुदाणा थोडासा घालायचा.
मस्त असं एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की आपल्याला ह्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. खूप छान पीठ होतं घरच्या घरी, बघू शकता तुम्ही. अगदी बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर साधारणपणे महिनाभर तरी टिकते हां. अगदी छान एखाद्या डब्यात भरून ठेवा आणि कधीही पाहिजे तेव्हा तुम्ही याच्यापासून भाकरी तयार करा. चला तर मग आपण भाकरी बनवूया. तर आता दळलेल्याच पिठापासून मी दो असं दोन वाट्या साधारणपणे पीठ घेत आहे. तर त्याच्यापासून दोन भाकरी तरी होतात. थोडीशी चवीप्रमाणे इथं मीठही घालून घ्यायचं आहे पिठाला. आणि रूम टेम्परेचरचं पाणी, कुठलंही गरम पाणी वगैरे घ्यायची गरज नाही. अगदी जे रूम टेम्परेचरला असतं पाणी तेच घ्यायचं आहे आणि पाणी लागेल तसंच वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, छान असं सॉफ्ट अशी झाली पाहिजेत कणिक, म्हणजे भाकरीही खूप छान होतात. आता भाकरी थापण्या अगोदर थोडंसं पोळपाटाला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून खालून भाकरी लागत नाही, चिटकत नाही. आणि छान असा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. जेवढी भाकरी आपल्याला जेवढ्या साईजची बनवत बनवायची आहे तेवढी. तिथे मी छोट्या छोट्या अशा दोन भाकरी केलेल्या आहेत आणि वरती देखील थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. भाकरी थापताना लक्षात ठेवायचं की दोन्ही बाजूला आपल्याला पिठाची गरज लागणारच आहे. आणि छान तुम्हाला आवडेल तशी मस्त पातळ, हलकीशी जाड कशी आवडेल तशी भाकरी करा. तवाही एकीकडे मस्त गरम झालेला आहे आणि भाकरी तव्यावर टाकताना मस्तपैकी गॅस मीडियम टू हायच हवा, म्हणजे छान भाकरी बनते. वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला इथे. ती भाकरी शिजत आहे तोपर्यंत आपण लगेचच दुसरी ही भाकरी थापून घ्यायची आहे इकडे. एकीकडे भाकरी ही दुसरी थापून झाली आणि एकीकडे ही भाज भाकरी ही भाजून झालेली आहे एका साईडने. आता आपण दुसऱ्या साईडने ही भाजून घेणार आहोत. आता याचा रंग थोडासा लालसर म्हणू शकता आलेला आहे. पूर्ण भगरीची जी भाकरी असते ती अगदीच पांढरी दिसते, कारण त्याच्यात फक्त भगर आणि थोडासा साबुदाणा असतो. याच्यात राजगिरा देखील आहे, त्याच्यामुळे थोडासा कलर हा चेंज होणार आहे या भाकरीचा. पण राजगिरा तितकाच आरोग्याला महत्त्वाचा आहे, नाही का?
छान अशी दोन्ही साईडनी हलकीशी तव्यावरती भाजून झाली की आपल्याला गॅसवरतीही छान भाजून घ्यायची आहे. पण तोपर्यंत आपण तव्यावरती दुसरीही भाकरी भाजून भाजायला ठेवणार आहोत आणि त्याला मस्त असं पाणी लावायचं आणि एका साईडला तव्यावरती तीही भाकरी शिजायला ठेवून द्यायची आहे. मस्त अशी भाकरी भाजून झालेली आहे. आता आपण दुसरीही भाकरी अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. भाकरी करताना एकच काळजी घ्यायची की गॅस हा मीडियम टू हाय याच फ्लेमला हवा, म्हणजे भाकरी छान होते, वातड होत नाही. काटाही छानशा अशा दाबून घ्यायच्या आहेत, छान सगळीकडून भाजली पाहिजेत याची काळजी घ्यायची. आणि पटकन होते भाकरी, काही वेळ लागत नाही. पुन्हा याला देखील मस्त असं तवा बाजूला करून डायरेक्ट गॅसवरती भाजून घ्यायची आहे. दही, सुकी काकडीची भाजी, मस्त अशी गरम गरम भाकरी आणि काकडीचीच पुन्हा करीवाली अशी पातळ अशी भाजी आहे ना, परफेक्ट कॉम्बिनेशन आणि तितकंच सोपं आणि पटकन होणारं, हो ना? तर नक्की तुम्ही देखील करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की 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 कळवा. Hope you enjoy the recipe. तुम्हाला मी भाकरी देखील इथं तोडून दाखवत आहे. बघा, अगदी हलकीशी हलक्या हाताने तुटत आहे भाकरी आणि मस्त असा पापुंद्रा देखील आलेला आहे. जेवढी पातळ आहे तेवढीच मऊ देखील आहे. आहे ना खूपच मस्त अशी रेसिपी.